आणि उत्साह होता. ती यात्रा सहा हजार सातशे किलोमीटरचा प्रवास, पंधरा राज्य, शंभर जिल्हे पार करून आता महाराष्ट्रात पोहोचले आहे बारा तारखेला. उद्या सकाळी मुंबईमध्ये या यात्रेचा प्रवेश होतो आहे. मुलुंडला दुपारी भव्य स्वागताची तयारी काँग्रेस पक्ष आणि घटक पक्षांनी केलेली आहे. त्या ठिकाणी अनेक मान्यवर सुद्धा स्वागतासाठी, माननीय राहुल गांधींच्या स्वागतासाठी आणि यात्रेच्या स्वागतासाठी उपस्थित राहणार आहेत. ती यात्रा संध्याकाळी उद्याला चैत्यभूमीवर पोहोचणार आहे. चैत्यभूमीवर सुद्धा विविध क्षेत्रातील मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. विविध आमच्या महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे अनेक मान्यवर राहतील, साहित्यिक, विविध क्षेत्रामध्ये जे नामांकित लोक आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या आमच्या बरोबर वर्षाताई आहेत, त्या एकदम दिवस रात्र सगळं काम करत आहे. आमचे सचिन भाऊ सावंत, ते सगळे आमची जेवढे काही काँग्रेसची मंडळी पदाधिकारी आहेत, मुंबई काँग्रेस ही ताकदीनं ही सभा यशस्वी होण्यासाठी परवाला म्हणजे सतरा तारखेला सोळाला चैत्यभूमीवर बाबासाहेबांना वंदन करून अभिवादन करून यात्रेचा समारोप होईल आणि सतरा तारखेला रविवारला संध्याकाळी साडेपाच वाजता इंडिया आघाडीची सभा या ठिकाणी होणार आहे आणि ही सभा भव्य दिव्य व्हावी असा आमचा सर्वांचा प्रयत्न सुरू आहे. त्यामध्ये आम्ही उद्धवजी ठाकरे साहेबांना भेटलो, आम्ही शरद पवार साहेबांना भेटलो, त्यांच्या त्यांनाही निमंत्रण आम्ही रितसर दिलेलं आहे आणि त्यांना विनंती केली आहे, ते सर्व उपस्थित राहणार आहे. पवार साहेब तर चैत्यभूमीवर सुद्धा सोळा तारखेला उपस्थित राहायचं त्यांनी मान्यता दिलेली आहे. आणि या सगळ्यांना सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ही यात्रा, ही सभा, भव्य दिव्य अशी सभा ही या राज्यामधूनच जे मोदीचा रथ असेल, या जे हे जे सरकार दिल्लीचं आहे, हे विनाशक सरकार, तानाशाही सरकार, या सरकारचा वाळू रोखण्याचं रोखण्याचं काम या शिवतीर्थावरून होईल आणि भारतीय जनता पक्ष शंभरच्या आत या देशामध्ये गुंडाळली जाईल, हा विश्वास या सगळ्यामध्ये उत्साहामधून दिसतोय.
किती लोकांना एक मिनिट, किती लोकांना बसण्याची व्यवस्था करण्यात आली, किती लोक या ठिकाणी येतील, फक्त मुंबईतलेच असतील का महाराष्ट्रभरातले असतील, त्यांच्या येण्याची काही व्यवस्था करण्यात आली आहे?
नाही नाही असं आहे की आम्ही व्यवस्था करण्यापेक्षा लोकांमध्ये उत्साह आहे, लोक स्वतःहून येण्यासाठी तयार आहेत. मुंबई येथील आसपासच्या जिल्ह्यातून सुद्धा लोक येणार आहेत आणि ही जे काही कॅपॅसिटी आहे शिवाजी पार्कची, शिवाजी पार्क हा फुल तुम्हाला ओसंडून भरलेला दिसेल.
ओसंडून वाहेल.
उद्या आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे असं म्हणजे निवडणूक.
कार्यक्रम उद्या घोषित करण्याची शक्यता आहे आणि परवा सभा होते.
कल तीन बजे प्रेस कॉन्फ्रेंस.
नाही नाही, अभी देखो, वो तो इलेक्शन का काम, आपल्या निवडणुकीचा आचारसंहिता किंवा निवडणुकी प्रक्रियेचं काम त्यांचं ते करतील. आम्ही पूर्वीच अर्ज दिलेला आहे. आचारसंहिता लागू झाली तरी त्या अटीच्या शर्तीच्या अधीन राहून आम्ही परवानगीसाठी आमचं पत्र संबंधित अधिकाऱ्याकडे आम्ही पूर्वीच पोहोचलेलं आहे.
विजय जी, हिंदी में जानना चाहेंगे कि किस तरह की तैयारियां हैं राहुल गांधी।